Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असं खमंग आणि चवदार असं धपाटं कसं करायचं ते पाहणार आहे. दह्याबरोबर हे खमंग आणि चवदार धपाटं खूप छान लागतं बघा, मस्त लागतं आणि झटपट असं हे बनवलेलं आहे आपण. मस्त असं घरच्या साहित्यांमध्ये कमी साहित्यात छान असं चविष्ट असं हे बनतं, खमंग आणि चविष्ट. तुम्ही पण या पद्धतीत करून बघा आणि तुम्ही हे झटपट असं बनवू शकता. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे धपाटे बनवणार आहे, त्यासाठी या कपने 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच कपने मी 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच कपाने मी अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. सगळी पीठं ही मी स्वच्छ चाळून घेतलेली आहेत. इथे बघा, त्यासाठी भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. भरपूर कोथिंबीर घालून छान असं हे बनवणार आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी ठेचा बनवलेला आहे. हिरवी मिरची, लसूण आणि इथे मी मीठ आणि जिरे वगैरे घालून मी इथे बनवलेलं आहे. त्यामध्ये कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे भरपूर अशी. असं छान असं आपण ठेच्यामध्ये लसूण घातलेलाच आहे, तरी पण मी थोडंसं 7 ते 8 पाकळ्या यामध्ये घालते, चव छान लागते धपाट्यामध्ये. लसूण 1 टीस्पून मी इथे हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घालून घेते. इथे बघा 1 चमचा मी इथे धनेपूड घातलेले आहे आणि इथे मी अर्धा टीस्पून इथे गरम मसाला घेतलेला आहे. ऑप्शनल आहे गरम मसाला, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले घाला. मस्त असं होतं बघा, तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, खरंच खमंग एकदम छान असं होतं. हे सगळे मसाले मी यामध्ये मिक्स करून घेते. छान असं बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे इथे. आणि इथे बघा थोडं थोडं पाणी घालून मी छान असं हे मळून घेते बघा. छान असं मऊसूद असं मळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे छान असं थापता येतं आपल्याला धपाटं. छान असं थोडं थोडं पाणी घालून मी छान असं हे पीठ इथे मळून घेतलेलं आहे बघा. या पद्धतीने मऊसूद असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. छान असं तुम्ही बघू शकताय. तुम्हाला हवं तर हे 5 मिनटं तुम्ही ठेवू शकताय, पण मी याच्यात लगेचच धपाटे बनवून घेणार आहे. त्यासाठी मी पाणी पण घेतले आणि कापड पण घेतलेलं आहे. छान असं कापड पाण्यात भिजवून घ्यायचं. छान असं पाणी नितळून आपण छान असं हे अंथरून घ्यायचं पोळपाटावर, त्यावर पिठाचा गोळा घालून छान असं मी हाताने थापून घेते बघा. या पद्धतीने पटकन अशी होतात बघा. आणि पीठ आपण मऊसूद केल्यामुळे छान असे थापता येतात बघा. थोडा पाण्याचा हात घेऊन आपण छान असेही थापून घ्यायचे आहेत. ते सगळं बघा पूर्ण हे थापून घेतलेलं आहे बघा. या पद्धतीने ह्याला होल पाडून घ्यायचं, म्हणजे तेल आपण घालतो ते सगळीकडे छान असं लागलं जातं. या पद्धतीने हे तयार झालेलं आहे. भाजून घेणार आहे. तव्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्यावर टाकून घ्यायचं आहे धपाटं.
आणि वरून पाणी लावायचं आहे, म्हणजे जे कापड आपण चिकटत नाही आपल्या पिठाला आणि निघलं जातं सहज असं या पद्धतीने पाणी लावून घ्यायचं. आणि तुम्ही हे असंच छान असं वाफवून घेऊ शकता किंवा ताट ठेवून वाफवून घेऊ शकता. मी तुम्हाला दाखवते. थोडंसं हे खालच्या साईडने भाजलं की तेल सोडून घ्यायचं आणि दोन्ही साईडने छान असं खमंग हे भाजून घ्यायचं आहे. मी ते छान असं दुसऱ्या साईडने बघा छान असं हे भाजलेलं आहे आणि दोन्ही साईडने छान असं तेल लावून मी भाजून घेणार आहे. बघा छान असं दोन्ही साईडने या पद्धतीने खमंग असं हे भाजून घेणार आहे. हे खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं म्हणजे चव छान लागते. बघा छान असं भाजून झालेलं आहे. मी काढून घेते आणि दुसरं पण मी त्याच पद्धतीने बनवून घेणार आहे. इथे दुसरं पण बनवलेलं आहे, पण मी थोडंसं याच्यावर झाकण ठेवून वाफ देऊन घेणार आहे. 2 मिनटं वाफ द्यायची म्हणजे जास्त वेळ लागत नाही, लवकर हे छान असं वाफ लागते आणि छान असं भाजलं जातं. बघा 2 मिनटं वाफ दिलेले आहे, बघू शकताय तुम्ही. मस्त असं दोन्ही साईडला तेल लावून हे भाजून घेते. पटकन ही झटपट अशी तुम्हाला मनात येईल तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकता, पटकन होतात ही धपाटी. बघा मस्त अशी झालेली आहेत. मी दुसरं पण काढून घेतलेलं आहे या पद्धतीने. बघा छान असं गरम गरम आपली धपाटी तयार झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त अशी झालेले आहेत. तुम्ही हे दह्याबरोबर खाऊ शकता किंवा असं जरी खाल्लं तरी मस्त लागतं, छान असं होतं. बघा खमंग आणि चवदार बनतं, छान असं झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय छान झालेले आहेत मस्त अशी. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशी ही आपली धपाटी थालीपीठ झालेले आहेत मस्त अशी. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, मस्त होतात चविष्ट झटपट अशी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्ही या पद्धतीने बनवून बघा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.